Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
बाजूने जे भेटायला आले ते बाजू मांडू असं काही तुम्हाला चर्चा झाली तुमच्यासोबत त्यांची?
नाही, आता ती नंतरचा विषय, ते तर मांडतील नाही मांडतील, त्यांची इमानदारी त्यांच्याकडे असते. शेवटी समाजाने स्वतःची जबाबदारी पार पाडलेली आहे सगळ्यांसाठी, म्हणजे राज्यातल्या सगळ्याच पक्षांच्या उमेदवारासाठी माझ्या समाजानं जबाबदारी पार पाडलेली, सगळ्याच पक्षाची नेते एकच नाही असा विषय, सगळेच मांडतील बाजू 100%.
आणि समाजानं समाजाचं म्हणजे ठाम जे आपल्याला पाहिजे होतं तशा पद्धतीनं मराठ्याच्या मताची ताकद दिसाली का?
समाजानं सगळ्या पक्षातल्या उमेदवाराचं काम केलेलं, त्यामुळे सगळेच समाजानं समाजाची बाजू सांभाळलेली आहे. आता ती त्यांची बाजू सांभाळतील सगळ्याच पक्षाची निवडून आलेले लोक, आणि पडणारासाठी पण केलेलं आहे मराठ्यांनी, ते पण करतील आरक्षणाच्या बाजूने. काय पडणारासाठी मतदान मराठ्यांनी बी केलंय म्हणून काय त्यांनी बी काय मराठ्याचं आरक्षणाचं काम नाही करायचं असं आहे का? सगळेच करतील, करावंच लागणार आहे.
दिल्लीवाले धास्ती घेतील कालच्या निर्णयाची?
कळलं पुढं बघू.
महाराष्ट्रात आणि राजकीय वर्तुळात जरांगे फॅक्टर चालला अशी जी जोरदार चर्चा सुरू आहे, याबाबत आपलं मत काय?
नाही नाही, शेवटी आता समाजानं गोरगरिबांना निवडणूक हातात घेतली, त्यांच्या मताची भीती वाटली पाहिजे. आम्ही कुठं सांगितलं कोणाला पाडा आणि कोणाला नाही कोणाला, समाजाने ठरवलं ते केलं. समाजाच्या मताची किंमत झाली, गोरगरिबाला किंमत देत नव्हती, आता गोरगरिबाला किंमत आली. माझ्या गोरगरीब मराठ्यांची चपलासाठी पाय पडायला लागले, किंमत येणं गरजेचं होतं, आली. आम्ही कुठं सांगितलं कोणाला महायुतीला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा, समाजानं ठरवलं, त्यांच्या खांद्यावरती जबाबदारी होती, त्यांनी बरोबर केलं. काय करायचे त्यांना जे योग्य वाटलं ते समाजाने केले.